सुमन, अगं मुलाचं आणि मुलीचं लग्न एकदमच उरकून टाकलंस तू, म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्यातून मुक्त झालीस आता. हा, दोन्ही मुलांच्या लग्नाची जबाबदारी मात्र संपली आणि आता हाताखाली सून आली म्हणल्यावरती तुझा लयच थाट असेल बाई. कशाचा थाट ग? का, काय झालं? अगं तुला काय सांगू दीपाली, अगं ही लग्न झाल्यापासून तर माझा मुलगा फार बदललाय बघ. अगं लग्नाच्या आधी तर ना प्रत्येक गोष्ट तो मला विचारल्याशिवाय करत नव्हता. म्हणजे मम्मी हे करू का, मम्मी ते करू का, सगळ्या गोष्टी मला विचारून करायचा. अगं इथपर्यंत की तो कपडे सुद्धा कुठले घालायचे हे सुद्धा तो मला विचारूनच घालायचा. कुठं बाहेर जायचं असेल तर मला सांगायचा, मम्मी मी इकडे जाऊन येतो, मम्मी मी तिकडे जाऊन येतो. प्रत्येक गोष्टीमध्ये माझी परवानगी लागत होती त्याला. पण आता तसं काय होतच नाही. अगं आता तू मनानच कधी पण जातो, कधी पण येतो, कुठलेही कपडे घालतो, कसाही राहतो, मला काही विचारतच नाही आता. आणि माझ्या सुनाला ती पावभाजी आवडती जास्ती, तर तिला पावभाजी आवडते म्हणून ना माझ्या पोराने ना दोन महिन्यातून तीन वेळा पावभाजी घरी घेऊन आला. आता तूच विचार कर, एवढा खर्च आपल्याला झेपतो का? आता पावभाजी नाही नाही म्हणता एक साठ रुपये प्लेट तर असेल ना. हां, मग एवढा खर्च करायचा, एवढं हे करायचं, जरा पण विचार करायचा नाही, हे कसलं वागणं ग? अगं जेव्हापासून ही सून माझ्या घरी आली ना तेव्हापासून माझा पोरगा माझा राहिलाच नाही बघ, पूर्णपणे बायकोच्या ताब्यात गेलाय तो. अगं आणि हे लग्न झाल्यापासून तर ना दोघं नवरा बायको सोबत बसतात जेवायला. मला पण आवाज देतात, मम्मी जेवायला या, आपण जेवण करू. आता तूच सांग मला, त्यांच्यासोबत जेवायला कसं बसायचं मी? हां, अगं घरच्या सुनाचं काय काम असतं की अगोदर घरच्या सगळ्यांना जेवण घालायचं, सगळ्यांचं जेवण झाल्याच्या नंतर मग स्वतः जेवायला बसायचं असते ना. आम्ही ही बसते आमच्या सोबतच जेवायला. अगं दीपाली, नक्की ह्या मायलेकीने माझ्या पोराला काहीतरी केलंय जादूटोणा. माझ्या पोरावरती ना लिंबू फिरवला वाटतं तिने. अगं आता काल परवाचंच उदाहरण बघ ना, दोन दिवसापूर्वी ना माझ्या सुनाचा बड्डे होता. माझा मुलगा झाला उत्साही, आणला एक किलोचा केक घरी. आता केक आणायची काय गरज होती का? हा, तूच सांग मला, सुनाचा बड्डे कोण साजरा करतंय का? तर आपलंच उदाहरण घे ना, जसं आपलं लग्न झालंय तसं आपल्या नवऱ्याने कधी आपला बड्डे साजरा केलाय का? हा, नाही केला बड्डे साजरा कधीच आपला. आणि माझा लेक माझ्या सुनाचा बड्डे साजरा करतो, केक घेऊन येतो आणि मला म्हणतो कसा, मम्मी केक खा. मम्मी मला मला नाही आवडत बाई ती केक बिक. अगं दीपा, अगं तुला काय सांगू, अगं ह्या सुनानं ना पूर्णपणे माझ्या पोराला असं ताब्यात केलंय. काहीतरी नक्की तिनं जादूटोणा केली आहे त्याच्यावर.
अगं कालच मी बघितलं, तिनं किचनमध्ये स्वयंपाक करत होती आणि माझा पोरगा गेलाय तिथं आणि पाण्याच्या बाटल्या भरतोय आणि फ्रीजमध्ये ठेवतोय. अगं अशी कामं मी कधीच सांगितली नाहीत त्याला आत्तापर्यंत. अगं साधा पाण्याचा ग्लास जर उचलायचा म्हणला तर तो उचलत नव्हता तो. हां, मी माझ्या पोराला असं फुलासारखं जपलं आत्तापर्यंत आणि ही बाई कालची आली आणि माझ्या पोराला काम सांगायला लागली, बाटल्या भरून ठेवायला सांगायला लागली फ्रीजमध्ये. नाही, तूच सांग आता मला, असं बायकोच्या पुढं पुढं काम करणं हे बरोबर आहे का? हां बाई दीपा, अगं आत्तापर्यंत मला असं वाटायचं की माझ्या मुलासारखा चांगला मुलगा कुणालाच नाही असं वाटायचं मला बघ. पण हे लग्न झाल्यापासून ना मी बघते तर माझा मुलगा पूर्णपणे बायकोच्या आरी गेलाय, पूर्णपणे बायकोचा गुलाम झालाय. मायबापाला पूर्णपणे विसरून टाकायचं आणि बायकोचा गुलाम व्हायचं. अगं असला बायकोचा गुलाम झालेला मुलगा तर कुणालाच नसावा बाई. अगं जाऊ दे, एवढं काय मनावर लावून घेतेस. बरं एक सांग, जावाई कशी आहेत? जावाई? अगो काय सांगू दीपा तुला, अगं जावाई ना एक नंबरचा हिरा भेटलाय बघ मला. लय भारी माणूस आहे, लय चांगला माणूस आहे. अगं दोन महिन्यामध्ये तीन वेळा त्यानं हॉटेलमध्ये जेवायला नेलं माझ्या पोरीला. हां, आणि न्यावंच लागते. हां, शेवटी बायको आहे. हां, बायकोची इच्छा आकांक्षा पूर्ण करणं हे नवऱ्याचं कर्तव्यच आहे ना. हां बाई, जावाई मात्र ना मला एक नंबर भेटलाय बघ. हां, महिन्यातून दोन वेळा पिक्चरला नेलं होतं त्यांनी माझ्या पोरीला. हां, मग माझ्या पोरीचा फोन आला, मम्मी तुझे जावई लय खर्च करतात माझ्यावर, मला नेहमीच नवीन साड्या घेऊन दे, पिक्चरला ने, शेवपुरी चार, पाणीपुरी चार, असं करतात, लय पैसा खर्च करतात ग, असं म्हणत होती. मग मी म्हणलं करू दे ना पैसा खर्च, हां करू दे, तू बायको आहेस बाई, बायकोवर पैसा खर्च नाही करणार तर मग कुणावर पैसा खर्च करणार? माझा जावई असा एक नंबरचा हिरा भेटलाय बघ मला दीपा, लय भारी जावई भेटलाय मला. अगं दीपा, अगं माझी पोरगी सांगत होती की जावई ना तिला किचनच्या कामामध्ये सुद्धा मदत करू लागतात. अगं इकडं ती भाकरी भात बनवायला चालू केली ना तर इकडं लगेच जावई माझी भाजी बनवतात आणि ती चिकनची भाजी लय भारी बनवतात बघ त्याने. माझी पोरगी सांगत होती, मम्मी चिकनची भाजी असली भारी बनवतात ना ह्याने, लय भारी बनवतात. मग आता जावाई जर कधी इकडं आले ना सासरवाडीमध्ये, जावायलाच चिकनची भाजी बनवायला होते, बघू तर कसली टेस्ट आहे त्यांच्या हातची. बाई दीपा, माझी पोरगी ना खरंच लय नशीबवान आहे ग, एवढा छान नवरा तिला भेटला. अगं प्रत्येक कामामध्ये माझ्या पोरीची मदत करतात माझे जावाई. हा, करायला पण पाहिजे ना. हा, शेवटी बायको आहे, बायकोची मदत नाही करणार तर मग कुणाची मदत करणार? हा, बायकोची पण जरा काळजी करावीच लागते ना नवऱ्याने.
ना ग, आता कामामध्ये जर थोडीफार मदत केली बायकोची तर थोडीच कोण गुलाम बनत असतंय बायकोचा. हां, थोडीफार मदत करणं ही तर चांगली गोष्ट आहे ना, वाईट आहे का? अगं जावाई तर असा देव माणूस भेटलाय बघ मला, लय भारी माणूस आहे ग, लय भारी माणूस आहे. अगं असं आता दोन दिवसापूर्वी ग त्यांच्या लग्नाला तीन महिने पूर्ण झाले होते. तर लग्नाला तीन महिने पूर्ण झाले म्हणून त्यांनी केक आणला आणि केक कापून त्यांनी ते आनंद साजरा केला बघ. अगं लय उत्साही आहे माझा जावाई, लय भारी माणूस आहे. त्यात माझी पोरगी लय येडी. अगं मला फोन करून सांगायला लागली, मम्मी हे बघ तीन महिने पूर्ण झाले लग्नाला म्हणून केक आणला, अगं किती खर्च करायला लागलेत बघ ह्यांनी. मम्मी म्हणलं करू दे ना, हा शेवटी आनंद असतो बाई, आनंद असतो लग्नाचा. हा नाही आता आपल्या टायमाला नव्हतं हे असं काय, आपल्या टायमाला काय हे असलं केक बेक काय होतं ग, कुठं काय होतं. पण आत्ताचे सगळे पोरं हे असलं साजरं करत असतात. लग्नाला तीन महिने पूर्ण झाले काय, लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं काय, असा केक कापून असा आनंद साजरा करणारी पोरं आहेत आजकालचं. जमाना वेगळा आहे का आजकालचा, आपल्यासारखा जमाना राहिला नाही आजकाल. आणि नुसता केकच नव्हता आणला बरं का माझ्या जावयाने. अगं लग्नाला तीन महिने पूर्ण झाले म्हणून माझ्या जावयाने माझ्या पोरीसाठी गिफ्ट पण आणलं होतं. गिफ्ट काय आणलं माहितीये का गिफ्ट? माझ्या पोरीला ना सोन्याची अंगठी केली माझ्या जावयानं, तीन महिने पूर्ण झाले लग्नाला म्हणून. अगं लय उत्साही माणूस ग, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असा आनंद शोधत असतो. लय मोठ्या मनाचा आहे माझा जावाई. अगं असा जावाई ना सगळ्यांना भेटावा बघ, लय भारी माणूस आहे माझा जावाई. अगं पण सुमन, तुझ्या मुलांनी पण ते तेच केलं ना, तेव्हा तू म्हणालीस की असा मुलगा कुणाला भेटू नये म्हणून. हा हे मात्र तुझं बरं आहे बाई. हा जेव्हा तुझा जावाई तुझ्या लेकीला घेऊन बाहेर जातो फिरायला, तिच्यासाठी केक घेऊन येतो, तेव्हा एवढं तर केलंच पाहिजे नवऱ्याने आपल्या बायकोसाठी, असं तुझं म्हणणं आहे, है ना? मग जेव्हा तुझा मुलगा तुझ्या सुनासाठी त्याच गोष्टी करतो तेव्हा तुला वाईट का वाटतं? जेव्हा तुझा लेक तुझ्या सुनासाठी काय करायला जातो तेव्हा तुला वाटतं की हा उधळमास आहे, विनाकारण केलेला खर्च आहे, हे असं कशाला करायचं, मुलगा माझा सुनाच्या आरी गेलाय, असं सगळं तुझं म्हणणं असतं. आणि जेव्हा तुझा जावाई तुझ्या लेकीसाठी जर काय करतो तेव्हा तुझा जावाई हिरा आहे. हां, तुझ्या जावाईसारखा चांगला माणूस कुठं तुला दिसत नाही. म्हणजे हे काय तुझा विचार आहे? तुझा जावाई तुझ्या मुलीला काही कामामध्ये मदत करतो तेव्हा तुला वाटतं की माझा जावाई लय चांगला आहे, माझा जावाई माझ्या मुलीचा किती विचार करतो. हां.
आणि जेव्हा तुझा मुलगा तुझ्या सुनाला काही मदत करायला जातो तेव्हा तुला वाटतं की माझा मुलगा बायकोच्या आरी गेलाय, हा बायकोच्या पुढं पुढं करतोय. तेव्हा तुझा जावाई आणि तुझी लेक एकत्र जेवायला बसतात तेव्हा तुला वाटतं बाई माझ्या जावयाची आणि माझ्या लेकीची किती सुंदर जोडी आहे, किती प्रेम आहे त्यांच्यामध्ये. आणि जेव्हा तुझी लेक आणि सून एकत्र जेवायला बसतात तेव्हा तुला वाटतं की माझ्या सुनानं माझ्या लेकावरती काहीतरी लिंबू फिरवलंय, तिच्या आईने नक्की काहीतरी माझ्या मुलावरती जादूटोणा केलाय, माझ्या मुलाला त्यांनी वशमध्ये घेतलंय, माझा मुलगा गेला माझ्या हातातून. अगं सुमन, अगं एवढी छोटीशी गोष्ट तुझ्या लक्षात कशी येत नाही? अगं हे जे दोन नाते आहेत ना ही जवळजवळ मिळते जुळतीच आहेत. अगं तुझ्या घरी तुझा लेक आणि सून, त्यांच्या घरी ते लेक आणि सून, हं मग हे दोन्ही नाते जवळजवळ सारखेच आहेत ना, मग दोन्ही नात्यांमध्ये असा भेदभाव का करतेस तू? अगं पण हा तर माझा मुलगा आहे ना, शेवटी ते तर जावाई आहेत ना माझे. हा बाई तुझा जावाई आहे, पण त्याच्या घरी तो कुणाचा तरी लेकच आहे ना, त्याची पण आई जर तुझ्यासारखाच विचार करणारी असेल तर?